महाराष्ट्रात शिंदे फडणवीस सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगावमध्ये 25 ऑगस्टला राज्यस्तरीय लखपती दिदी मेळावा घेणार आहेत. त्यानंतर त्यांचे महाराष्ट्रात एकापाठोपाठ एक कार्यक्रम नियोजित असणार आहेत. तरी देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांनी पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात कार्यक्रम घेणं टाळत असल्याचा जावई शोध लावलाय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात BAKHARLiveच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Rashtrawadi Sharadchandra Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट लिहिली आहे आणि त्या पोस्टमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या भटकत्या आत्म्याच्या भीतीमुळेच पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात येऊन कार्यक्रम घेण्याचं टाळतायत. एरवी वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुका जाहीर झाल्या की दर 1-2 दिवसात मोदी त्या राज्यांमध्ये जाऊन कार्यक्रम घेतात, पण महाराष्ट्रात मात्र भटकत्या आत्म्याचा म्हणजेच शरद पवारांच्याच भीतीपोटी मोदी येणं टाळतायत असा दावा रोहित पवारांनी या पोस्टमधून केलाय. प्रत्यक्षात मात्र पंतप्रधान मोदींचा 25 ऑगस्टला जळगावात मोठा कार्यक्रम होणार आहे. पंतप्रधान मोदींनी लखपती निधीची योजना लोकसभा निवडणुकीआधीच सुरू केली, ती लोकसभा निवडणुकीनंतरही सुरू ठेवली. आता त्याच लखपती दीदी योजनेचा महाराष्ट्रव्यापी शुभारंभाचा कार्यक्रम जळगावात होणार असून त्यासाठी मोदी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर 30 ऑगस्टला वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. मोदींचे महाराष्ट्रात एका पाठोपाठ एक कार्यक्रम नियोजित केलेत. तरी देखील रोहित पवारांनी मोदी महाराष्ट्रात येणं टाळत असल्याचा जावई शोध लावून तशी पोस्ट सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.